Nagpur शहरात नकली नोटांचे प्रकरण उघडकीस आले आहे. तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गार्डलाईन परिसरात पोलिसांनी दोन तरुणांना बनावट नोटासह रंगेहात अटक केली आहे. या तरुणांकडून पाचशे रुपयाच्या एकूण दोनशे त्रेचाळीस बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गस्तीदरम्यान गुप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक रसूल शेख यांच्या नेतृत्वाखाली टीमने गार्डलाईन परिसरात झडप घातली. बगदादी शहा दर्गा परिसरात संशयित हालचाली करताना दोन तरुण आढळले. त्यांच्याकडून एका काळ्या पिशवीत लपवलेल्या दोनशे त्रेचाळीस बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या नोटांची छपाई, कागद आणि वॉटरमार्क हे सगळे खरे नोटापेक्षा वेगळे असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. विशेष म्हणजे अनेक नोटांवर एकच नंबर असल्याने बनावट असल्याची खात्री पटली. पोलिसांनी दोघांकडून दोन मोबाईल फोन देखील जप्त केले आहेत. पंचनामा करून सर्व मुद्देमाल ताब्यात घेतला असून आरोपीविरुद्ध तहसील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, पोलीस स्टेशन तहसीलच्या हद्दीमध्ये आमचे डी बी पथकचे कर्मचारी अ, पेट्रोलिंग गस्त करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की गार्डलाईन परिसरामध्ये दोन संशयित इसम हे संशयित रीतीने फिरत आहेत आणि त्यांच्याजवळ अ, बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. करता मिळालेली बातमी त्यांनी आम्हाला सांगून आणि खात्री करण्याकरता आम्ही संपूर्ण डी बी स्टाफला तिथे रवाना केलं अ, अधिकाऱ्यांसह, पंचांसह. त्यावेळेस अ, जी संशयित इसम होती ती तिथे अ, बगदादी शहा दर्ग्याजवळ मिळून आले. त्यांना बा- साईडला ताब्यात घेऊन जेव्हा त्यांची अंगझडती करण्यात आली तेव्हा त्यांच्याजवळ तीन ते चार अ, पैशांची बंडलं मिळून आली आणि त्यामध्ये ज्या नोट्या होत्या त्या दिसता क्षणीच त्या बनावट असल्याचं अ, लक्षात येत होतं आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करून अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ह्या आरोपींची नावं जमीरुल हुसेन लोकमान शेख हुसेन, वय सत्तावीस वर्ष, राहणार कबरेज टोला, सादीपूर, अ, जिल्हा मालदा, पश्चिम बंगाल. दुसरा आरोपी अजिम टानू शेख, वय एकोणतीस वर्ष, दुलालगंज, अं, कागळी, जिल्हा मालदा, पश्चिम बंगाल असा आहे. अ, जे आरोपी ताब्यात आहेत त्यांनी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी अ, एका बॅगची चोरी केली होती. त्या बॅगमध्ये त्यांना त्या नोटा मिळून आल्या असं ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. तरी या संबंधाने आपण अधिक तपास अ, आमचं प स्टाफ आणि अधिकाऱ्यांना आम्ही करीत आहोत. अ, माननीय न्यायालयाकडनं पाच दिवसांचा पी सी आर मिळाला आहे. त्यामध्ये अधिकाधिक तपास करून अ, तथ्य निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.